हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर बघू शकता आज तुम्हाला एकदम मस्त अशी कैरीची खूपच नवीन अशी रेसिपी करून दाखवणार आहोत. खूप जणांना माहिती बी असेल, तर ही रेसिपी आता छान तुम्ही केल्यानंतरच बघा कशा प्रकारची आहे ती. आणि हे मस्त तोतापुरी कैरी घेतलेली आहे, एकदम घट्ट कडक टाईपची घ्यायची. म्हणलं तर आपण ह्याला खिसून घेऊया, वरचं साल काढून घेऊया, मग काही की खिसून घेऊया, मग ह्याची दाखवते काय आहे ते रेसिपी. तर आता आपण फोडणी टाक करून घेऊया याची मस्तपैकी. तर बघू शकता तेल छानपैकी तापलेलं, जास्तही तेल लागत नाही याला. आणि इथं बघा आईनं मेथ्या आणि जिरे दोन घेतलेले आहेत, दोन्ही टाकायचं, एकदम छान चव येते त्याची. बघू शकता आता छान असं चटकत आहे. राईसुद्धा टाकून घ्यायची, मोहरी. तर हा आंब्याचा किस केलेला आहे तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. छान त्याच्यातलं पाणी आपल्याला कोरडं होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आता आंब्याचा किस. बघा हे बघा असं किती छान भाजून घेतलेलं आहे ना. आता वरून एक वाटी साखर आपल्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जास्त गोड आवडत असलं तर जास्त टाका, कमी आवडत असलं तर कमी टाका. गूळसुद्धा टाकू शकता तुम्ही ह्या ठिकाणी. आम्ही साखर टाकलेली आहे. किती लवकर एकदम साखर वितळून गेलेली आहे. थोडंसं पातळ होतंय साखर घातलं की. आता टाकायचं मिरची पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं. शकता किती सुंदर कलर येत आहे ह्याला. गूळ टाकल्यानंतर तर आणखी खूप कलर येतो, एकदम ब्राऊन कलर. पण हे असाही खूप छान आलेला आहे. बघा का किती मस्त शिजत आहे, एकदम छान रसरशीत होतं. हा चुंदा म्हणू शकता, गुजराती डिश आहे ही. आपण सुद्धा आपल्या इकडं खाऊ शकतो. मस्तपैकी तिखट, गोड, आंबट अशी सगळ्या प्रकारची राहते ही. मुलांना चपातीवर लावून स्प्रेड करून असं छान रोल करून दिलं ना, चपाती खूप छान खातात. पुरीसोबत छान लागते ही. आपण कोणता पराठा केलो कशाचाही तर त्याच्यासोबत सुद्धा खूप छान लागते. कुठं किंवा ता ताटाला तोंड लावणीसाठी लावू शकतो, खूप छान लागते ही. एकदम बनवून ठेवायचं वर्षभर खूप छान. फक्त शिजवायचं, भरपूर शिजवायचं. जेव्हा आपल्याजवळ प्रिझर्वेटिव्ह काही राहत नाही ना याच्यासाठी घालण्यासाठी, तर भरपूर शिजवायचं, त्याची वाफ काढायची, छान पाणी त्याच्यातलं शोषलं गेलं ना एकदम ते वर्षभर टिकतंय. आणि फ्री डब्यामध्ये छान कोरड्या बाटलीत घालून फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही, छान टिकतंय हे, काहीच होणार नाही याला. चव खूप छान आलेली आहे. मी एकदम थोडंसं बघितलेलं आहे, एकदम मस्त आंबट, तिखट, गोड अशी चव आहे. आणि जास्तही आंबट कैरी तुम्हाला घेऊ वाटत नसली तर अशी तोतापुरी कैरी घ्या, खूप छान होतं, एक एकदम मस्त होतं ह्याचं. आणि मी वरची साल काढून खिसलेलं तुम्हाला दाखवलेलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून. तर बघा हे किती मस्त झालेलं आहे, एकदम खूप छान. अशी छान थंड झाल्यानंतर बाटलीत भरून ठेवायचं.
तुम्ही बघू शकता आईनं पूर्ण वीस पंचवीस मिनिट लागलेले आहेत बनवायला हे. तर हे असं छान शिजवून घेतलेलं आहे. बघा आता ते कढईला सुद्धा चिटकत नाही, वेगळं होत आहे. तर मग असा चुंदा तुम्ही सुद्धा बनवा, लोणचं सुद्धा म्हणू शकता तुम्ही ह्याला कैरीचं. तर हे असा बनवा आणि नक्की खाऊन बघा. तर ब बघू शकता तुम्ही किती सुंदर, किती एकदम कलरफुल रेसिपी झालेली आहे. एकदम छान. असा जर तुम्ही करून ठेवलं ना खूप छान, वर्षभर काहीच होणार नाही. खरं तर तुमचं वर्षभर कशाला, एक महिन्यात संपून जाईल. इतकं सुंदर, इतकं छान झालेलं आहे. बघा तुम्ही एकदम लोणचं म्हणू शकता, जाम टाईप झालेलं आहे एकदम. काही जणांना खूप गोड आवडत नाही तर हे गोड, आंबट, तिखट सगळ्या प्रकारचं आहे याच्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा हे करून बघा आणि कसं झालं होतं ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन ताईदादा असतील तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.